नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्र्यानी या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत.
आज आपण काही सिक्रेट प्रकार वापरून पोहे कसे करायचे आहेत ते पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा मी हे 5 माणसांचे पोहे घेतलेले आहेत. हे कोरडे पोहे आहेत आणि आता मी हे भिजवत आहे. पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते मी निथळतीये आणि निथळून झाल्यावर हे 5 मिनिटं भिजवण्यासाठी ठेवायचे आहेत. तर आता हे पोहे मी 5 मिनिटं भिजवून ठेवणार आहे. आता पोह्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण पाहूयात. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाणे, नंतर आल्याची पेस्ट, लिंबू, गार्निशिंगसाठी ओलं खोबरं, शेव, तसंच साखर लागणार आहे, तेल लागणार आहे फोडणीसाठी आणि हे फोडणीचं साहित्य लागणार आहे. त्याच्यामध्ये हळद, हिंग, मोहरी आणि तिखट, लाल तिखट एवढं आहे. आता हे भिजलेले पोहे मी मोकळे करून घेत आहे. मोकळे करून घेतल्यानंतर मी तुम्हाला म्हटलं होतं यात मी काही सिक्रेट गोष्टी घालणार आहे. तर आता हे पोहे आधी मी मायक्रोवेव्हच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. हे पोहे मायक्रोच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर याच्यामध्ये मी चमचाभर साखर घालणार आहे. चमचा चांगली 2 चमचे घातली तरी त्याला छान स्वाद येतो. मी आता 2 चमचे घातलेली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी आल्याची पेस्ट घालत आहे. आल्याची पेस्ट घातल्यावर त्याला खूप छान स्वाद येतो. भरपूर ही अख्खा एक चमचाभर मी घातली आहे. हा चमचा जो आहे हा आपला पाळ्याच्या डब्यातला चमचा आहे. आता हे सगळं पुन्हा कालवायचं आहे. मीठ घातलेलं नाहीये, फक्त साखर आणि आल्याची पेस्ट घातलेली आहे. हे पुन्हा सगळं कालवून एकजीव केलेलं आहे. हे एकजीव केलेले पोहे मी आता मायक्रोवेव्हमध्ये 2 मिनिटासाठी 2 मिनिटाचं सेटिंग लावून दमदमवून वाफवून घेणार आहे. 2 मिनिटं ते पोहे मायक्रोवेव्हमध्ये वाफवले जाईपर्यंत इकडे मी गॅस चालू करते आहे. गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे.
कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालतीये. एक 4 चमचे तेल त्याच्यामध्ये घातलं गेलं पाहिजे. आता हे तेल आपण ही कढई फिरवून घेतली चिमट्याने की ते तेल कढईमध्ये सगळीकडे लागतं. तुम्ही पाहू शकता तेल सगळीकडे लागलेलं आहे, त्यामुळे आता पोहे चिकटत नाहीत. आता तुम्ही पोहे दमदार वाफवले गेलेले आहेत. तेल तापलेलं आहे. आता तेलामध्ये मी थोडीशी मोहरी घालतीये. गॅस मोठा केलेला आहे. मोहरी तडतडत आली की त्याच्यामध्ये मी हे शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे थोडेसे हलवून घ्यायचे आहे, शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. शेंगदाणे शॅलो फ्राय झालेले आहेत. आता त्याच्यामध्येच मी हिरवी मिरची टाकतीये, त्याच्यातच मी टोमॅटो टाकतीये आणि त्याच्यातच मी बारीक चिरलेला कांदा पण टाकतीये. हे सगळं एकत्र का टाकायचं की मिरची जळत नाही आणि टोमॅटोच्या रसामुळे कांदा सुद्धा वाफवला जातो, नाहीतर तो कांदा सुद्धा थोड्याफार प्रमाणात तरी नाही म्हटलं तरी जळतो आणि पोह्याला जळका कांदा चांगला लागत नाही किंवा शॅलो फ्राय झालेला कांदा चांगला लागत नाही. आता हे व्यवस्थित थोडा गॅस मोठा करून हे व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं आहे. याला वाफ आणायची आहे. हा कांदा आपोआप त्या टोमॅटोच्या रसामध्ये शिजून निघतो. टोमॅटोला पाणी सुटतं हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे.
आता 2 मिनिटं झाली आहेत, टोमॅटोला वाफ आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, पाऊण चमचा हळद घातलेली आहे आणि हे सगळं मी पुन्हा हलवतीये. मस्त हळदीचा रंग आलेला आहे. मगाशी मी ते पोहे मायक्रोवेव्हमध्ये 2 मिनिटांसाठी साखर आणि आल्याची पेस्ट घालून वाफवले होते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ घालायचं आहे. मीठ आपण त्याच्यामध्ये घातलं नव्हतं, तर हे 2 बारके चमचे मी मीठ घातलेलं आहे आणि आता हे पुन्हा मी हलवत आहे. बारके चमचे असल्यामुळे आणि मीठ सैंधव मीठ असल्यामुळे मी ते 2 चमचे घातले. मी 5 माणसांसाठी ते पोहे करत आहे, त्यामुळे त्याला तेवढं पाहिजेल आहे. आता हे मीठ त्याच्यामध्ये थोडंसं हे झालं की आता हे लिंबू घेतलेलं आहे मी आणि हे लिंबू मी त्याच्यामध्येच पिळणार आहे. फोडणीमध्येच आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी आता लिंबू पिळून घेतलेलं आहे. लिंबाची अर्धी फोड पिळलेली आहे. आता हे मी पुन्हा हलवून घेतेय. हे सगळं सारण एकजीव झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पोहे टाकायचे आहेत. पोह्याला ऑलरेडी वाफ आलेली आहे. पहा किती सुंदर दमदार वाफ आल्यामुळे ते पोहे मौसूद झालेले आहेत. आता पुन्हा गॅस चालू करते मी आणि ते पोहे मस्त परतून घेतेय. पोह्याला सगळी फोडणी सगळीकडून सारखी लागली पाहिजे. आता पोह्याला सगळीकडनं सारखी फोडणी लागलेली आहे. हे पोहे झालेले आहेत असं तुम्हाला वाटेल, पण नाही. अजून मी तुम्हाला 2 सिक्रेट गोष्टी सांगणार होते, त्या मी सांगतेय. तर त्यातली पहिली सिक्रेट गोष्ट म्हणजे बाजारामध्ये पोहा मसाला मिळतो. तर हा जो पोहा मसाला आहे तर तो हा गजानंदाचा पोहा मसाला मी त्यात थोडासा टाकणार आहे स्वादापुरता, म्हणजे त्याला छान स्वाद येतो. थोडासा असा तो भुरभुरवलेला आहे. आता पुन्हा मी ते हलवत आहे.
आता दुसरा अजून एक सिक्रेट गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये मी चमचाभर साजूक तूप घालतीये. साजूक तूप घातल्यामुळे त्याला एक अजून वेगळा विशिष्ट स्वाद येतो. हे साजूक तूप घातलंय, आता तुम्ही पाहू शकता. आता हे पुन्हा एकदा हलवायचंय आणि ह्याला फक्त अर्धा मिनिट वाफ येऊ द्यायचे. अर्धा मिनिट वाफ आल्यावरती हे आपले पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवते. अर्धा मिनिट झालेला आहे, पोह्याला वाफ आलेली आहे आणि आता मी गॅस बंद करतेय आणि पुन्हा गॅस बंद करून 1 मिनिट ते पोहे ते वाफ तशीच ठेवते.
आपले पोहे तयार झालेले आहेत. आता खोबरं आणि कोथिंबीरीने गार्निश करून आपण ते खाऊ शकतो. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.